श्री स्वामी समर्थ. कालच्या व्हिडिओमध्ये आपण देवी भागवत आणि परा पश्चंती आणि वैखरी या गोष्टीचा मागोवा घेण्याचा प्रयत्न केला. हे करत असताना आज दिवसभरामध्ये अनेक चाहत्यांनी त्यांचे अभिप्राय नोंदवलेले आहेत. त्या सर्व अभिप्रायांचा जर आपण विचार केला तर काहींच्या मते हे शब्द कठीण आहेत, समजायला जड आहेत. काहींच्या मते कोणाला वाक्यरचनेचा त्या ठिकाणी बोध होत नाही, कोणाला विषयाला धरून हे पुढे अशाच पद्धतीने चालत राहील का याविषयीच्या सुद्धा शंका कुशंका मनामध्ये आहेत. आणि या सर्वांच्या व्यतिरिक्त आणखी एक महत्त्वाचा मुद्दा आहे आणि तो म्हणजे परा. परा पश्चंती वैखरी यामधला परा हा शब्द जो आहे तो शब्द अनेकांना समजून घेण्यासाठी मला पुन्हा पुन्हा त्या ठिकाणी कार्यान्वित करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आज आपण परा या शब्दाला अधिकातल्या अधिक सोप्या पद्धतीने समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. प्रत्येक वेळा मी आपले अधिष्ठित महागणपती, कुलस्वामिनी, सरस्वती, स्वामी महाराज यांचे सगळे श्लोक म्हणणार नाही, कारण ते म्हटले तर त्याच्यामध्ये कमीत कमी 3 ते 4 मिनटं जातात आणि त्यांचं नामस्मरण चिंतन नाम मंत्राने केलं तरी चालतात, कारण ते आपल्या हृदयात आहेत. आणि म्हणून करता जास्त त्या ठिकाणी वेळ न घालवता मी प्रत्येक वेळा पुढे पुढे नाममंत्राने त्यांचा अधिष्ठान करेल, त्यांचा आशीर्वाद घेण्याचा प्रयत्न करेल. आणि म्हणून श्रीमन्महागणाधिपतये नमः. श्री कुलस्वामिनी धनदायी देवतायै नमः. ॐ विद्यादाता सरस्वती माता नमो नमः. श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः. सज्जनो, वास्तविक परा हा शब्द परापश्यंती वैखरी या शब्दांची व्याप्ती खूप मोठी आहे. ती इतकी मोठी आहे की त्याचा या कालच्या व्हिडिओमध्ये थोड्यातल्या थोड्या अंश जरी त्या ठिकाणी आपण विचारात घेतला तरी तो 100तला फक्त अर्धा टक्का आहे. पण आपल्याला समजून घ्यायचं आहे आणि समजण्यासाठी जेव्हा आपण सोप्या शब्दांनी पुढे सरकणार आहोत तेव्हा त्याचा मागोवा आपल्याला चांगल्या पद्धतीने मिळेल. अगदी सोप्या भाषेत परा या शब्दाचा जर अर्थ सांगायचा प्रयत्न केला तर सज्जनो, आपल्याला एक गोष्ट माहीत आहे, आपण ती म्हण नेहमी वापरतो, पराचा कावळा केला. म्हणजे काय? जी गोष्ट घडलेली नाहीच आहे, अस्तित्वात आलेली नाहीच आहे, पण विषयानुरूप त्याचा कुठेतरी कोणीतरी मागोवा घेत आहे हे आपल्याला जेव्हा जाणवतं तेव्हा आपण तो शब्द वापरतो. काय पराचा कावळा करायचा पद्धत लावलेली आहे, पराचा कावळा करताय. वास्तविक माझ्या मनात तसं काहीच नव्हतं. सांगायचं तात्पर्य हे आहे की परा हा शब्द त्या गोष्टीसाठी वापरला गेलेला आहे जी गोष्ट आपल्याला दृश्यमान पद्धतीने कुठेही दिसत नाही, अदृश्य स्वरूपात सर्व ठिकाणी आहे, पण त्यांचं अस्तित्व मात्र जाणवत आहे. आणि अशा या दृश्यमान डोळ्यांना दिसणारी जो आपण प्रत्यक्ष पाहू शकतो अशा ह्या गोष्टी आणि शेवटी नाश पावणाऱ्या गोष्टी, या तीन घटना परा, पश्चंती आणि वैखरी या शब्दात समावलेल्या आहेत. जोपर्यंत एखादी गोष्ट दृष्टीपथात येत नाही, जोपर्यंत ती आपल्याला डोळ्याला दिसत नाही, जोपर्यंत त्याचं अस्तित्व प्रत्यक्षपणे आपल्याला दिसत नाही, तोपर्यंत ते परा या शब्दात अदृश्य स्वरूपात आहेत. अदृश्य स्वरूपात असलेल्यानंतर केव्हा तरी ते दृश्यमान होतं, आपल्याला दिसतं, आपल्याला ते जाणवतं. आणि याच्याविषयी आणखी एक उदाहरण जर द्यायचं झालं तर आपण अंधारात जर एखादी गोष्ट केली तर ती आपल्याला डोळ्याला दिसत नाही, कारण सगळीकडे अंधार आहे आणि आपल्याला वस्तू केव्हा दिसते? जेव्हा त्या एका विशिष्ट वस्तूवरचे सूर्यकिरण आपल्या दृष्टीला, आपल्या डोळ्यांना जेव्हा आतमध्ये जाऊन परावृत्त होतात तेव्हा ती वस्तू आपल्याला दृश्यमान पद्धतीने दिसते. मग जर सगळीकडे अंधारच असेल तर त्याच्यातून किरण डोळ्यात जाणारच कसे? ती वस्तू आपल्याला दिसणारच नाही. पण एवढं सगळं जरी असलं तरी आपल्याला माहीत असतं की ती वस्तू तिथे आहे, त्या ठिकाणी आपल्याला जायचं आहे. मग शेवटी आपण त्या ठिकाणी ती दृश्यमान करण्याचा प्रयत्न करतो, म्हणजे त्या ठिकाणी प्रकाश आणण्याचा प्रयत्न करतो. तो प्रकाश त्या ठिकाणी आला की ती वस्तू आपल्या डोळ्याला दिसायला लागते. तिचा उपभोग विशिष्ट वेळेपर्यंत, विशिष्ट कालखंडापर्यंत आपण करतो आणि प्रत्येक गोष्ट ही शेवटी नाशवंत असते, त्याप्रमाणे तिचाही नाश होतो आणि त्यावेळेस ती रुद्रशक्ती त्या ठिकाणी कार्यान्वित होते आणि अशा पद्धतीने वैखरी देखील पूर्णत्वाला होते. आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भगवंतानी मानवाच्या कल्याणासाठी 4 वेदांची निर्मिती केली, परंतु ते 4 वेद आणि त्याचा अभ्यास हा इतका क्लिष्ट आहे की त्याचा मागोवा आपल्याला आपल्याला गुरुचरित्रात मिळतो. फक्त 4 मुठा समोरच्याला दिल्या आणि त्या 4 मुठांचा तो अभ्यास कर सांगितलं तर अजूनपर्यंत त्यांचा अभ्यास पूर्णत्वाला गेलेला नाही आहे. मग त्याच ऋषीमुनींनी पुन्हा त्या ठिकाणी सोप्या पद्धतीसाठी 18 पुराणांची निर्मिती केली आणि त्या 18 पुराणांची निर्मितीमध्ये देवी भागवत हे पुराण त्या ठिकाणी निर्माण झालं. या पुराणाला कोणी निर्माण केलं, कोणासाठी केलं, कोणाच्या पद्धतीने, कोणाच्या सांगण्याने, कोणाच्या विनंतीने केलं, त्या ठिकाणी आईसाहेबांनी कशा पद्धतीने आशीर्वाद दिला, या सगळ्या गोष्टी आपल्याला या देवी भागवतात सापडतात, मिळतात. ऋषींच्या म्हणण्याप्रमाणे देवी भागवत हा एक 9 दिवसाचा यज्ञ आहे. सज्जनो, यज्ञ हा शब्द वापरलेला आहे आणि यज्ञ आणि याग या दोन गोष्टी किती भिन्न आहेत, कशा पद्धतीचे आहेत, हे आपल्याला पुढच्या व्हिडिओमध्ये मी निश्चितपणे सांगणार आहे. श्री स्वामी समर्थ.